नमस्कार मित्रांनो, एम एच स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांना नवीन पोलीस भरती कधी होणार आहे तर याच्या संदर्भात माहिती मिळालीच असेल आणि नसेल मिळालेली तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या संदर्भातही व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. आणि मला सर्वांना माहितीच आहेत की महाराष्ट्र पोलीसमध्ये जे दहा हजार पदांच्या भरतीला मान्यता मिळालेली आहेत आणि येणाऱ्या काळात ती भरती होणार आहे, तर त्याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणारच आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नवीन पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास जून महिन्यात सुरुवात होणार आहेत का? तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहेत की नेमकी फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल आणि जे ग्राउंडची सुरुवात कधी होणार आहे, तर ते तुम्ही बघितलेलं असेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे सविस्तर माहिती एस आर पी एफ आणि पोलीस शिपाई पदासाठी बघणारच आहोत. आणि काही मुलांच्या आत्ता येणाऱ्या काळामध्ये जे बारावी होणार आहेत, मग त्यांना जे नवीन पोलीस भरतीची तयारी करणारे काही मुलं आहेत तर त्यांनाही नवीन पोलीस भरती संदर्भात काही प्रश्न आहेत की ते त्याच्यासाठी एलिजिबल असतील का नाही, तर याच्या संदर्भातही तुम्हाला मी माहिती देणार आहेत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. नवीन पोलीस भरती संदर्भात जी अपडेट आली ती सर्वात पहिले बघूया. तर आजच्या सकाळ पेपरला जे माहिती आली होती की राज्यात पंधरा सप्टेंबरपासून दहा हजार पदांची भरती होणार आहेत. म्हणजे पोलीस भरतीचं ग्राउंड आहे तर त्याचं सुरुवात जे पंधरा सप्टेंबरपासून होणार आहेत. म्हणजे काय मुलांचं म्हणणं आहे की नेमकी मग आता फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल, तर याच्या संदर्भात तर माहिती बघणारच आहोत. आणि ही जी नवीन पोलीस भरती होणार आहे त्याच्यामध्ये एकापेक्षा जास्त फॉर्म भरण्यास भरणाऱ्या मुलांना जे बाद केलं जाणार, जसे म्हणजे यावर्षी जी मागच्या वर्षी जी भरती झालेली होती त्याच्यामध्ये काही मुलांनी डबल फॉर्म भरलेले होते तर त्यांचे अर्ज रद्द केले होते. रद्द केलं म्हटल्यापेक्षा ज्यांनी फॉर्म डबल भरले तर त्यांना त्यांचा अर्ज मागं घेण्यात सरकारने लावले होते. तर आता या भरतीसुद्धा तसंच होणार आहे. एका पदासाठी तुम्ही एकच अर्ज करू शकता, तर तसंच या भरतीमध्ये सुद्धा होणार आहेत. आणि काही मुलांचं म्हणणं आहे की पदे वाढ होणार नाही का, तर चान्सेस कमी आहेत आता पदे वाढ होण्याची, कारण की स्वतः गृहमंत्र्यांनी सांगितलेले आहेत, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले दहा हजार पाचशे पदे रिक्त आहेत आणि ते भरले जाणार आहेत. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की नेमकी जूनमध्ये पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होईल का, तर त्याच्या संदर्भात जर माहिती बघायची झाली तर प्रत्येक वर्षी पोलीस भरतीच्या दोन अडीच तीन महिन्यापूर्वी जे पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होते. म्हणजे एक ते दीड महिना जे आपले फॉर्म भरणे चालतात, त्याच्यामध्ये सुरुवातीला एक महिना म्हणजे प वीस ते पंचवीस दिवस देतात, त्याच्यानंतर डबल दहा एक दिवस वाढवून देतात. तर एक ते दीड महिना जे आपले फॉर्म भरणे चालेल आणि त्याच्यानंतर जे पोलीस भरती सप्टेंबरमध्ये होईल. तर असं जर बघ बघ बघितलं आपण तर जूनच्या लास्ट आठवड्यामध्ये किंवा जूनच्या पंधरा जूननंतर जे आपले फॉर्म भरण्यास सुरुवात होऊ शकते, कारण की फॉर्म भरून झाल्यानंतरसुद्धा एक महिना पोलीस भरतीला लागतो आहे म्हणजे सुरुवात होण्यासाठी. तर जून महिन्यामध्ये जे आपले चान्सेस खूप जास्त आहेत की फॉर्म भरण्यास सुरुवात होईल आणि थोडासा उशीरच लागतो आहे भरतीला यावर्षी, कारण की काही मुलांचं म्हणणं की उन्हाळ्यामध्ये जे मुलांना त्रास होतो, तर त्याच्यासाठी जर काही मुलांसाठी चांगलंच आहे तर ठीक आहे, भरती होणं महत्त्वाची आहे. तर सप्टेंबरमध्ये होत नाही, ठीक आहे. आणि एस आर पी एफमध्ये जे पूर्वीच माहिती आली होती की कधी होणार भरती, आणि यावर्षी काही मुलांची बारावी होणार आहेत, तर त्यांना फॉर्म भरण्यास एलिजिबल असेल का? तर जून महिन्या जर मध्ये तुमचा जर निकाल लागला म्हणजे पोलीस भरतीचे फॉर्म भरण्याच्या पूर्वी, तर तुम्ही एलिजिबल असाल. फक्त तुमचं बारावी कंप्लीट असणं गरजेचं आहे आणि अठरा वर्षे तुम्हाला असणे म्हणजे कंप्लीट असणं गरजेचे आहे.